17 वर्षीय विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचार करून ब्लॅकमेल केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यानंतर मगदी पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे. लग्नाच्या बहाण्याने सुरू झालेल्या या नात्याचे रूपांतर डिजिटल ब्लॅकमेल, लैंगिक अत्याचार आणि बलात्काराचे व्हिडिओ व्हायरल करण्यात झालंय. विकास, प्रशांत आणि चेतन हे तीन संशयित सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत. अनेक महिने चाललेल्या या अत्याचाराच्या घटनाक्रमाची माहिती पोलीस घेत आहेत. ही घटना सुमारे 8 महिन्यांपूर्वी सुरू झाली. पीडित महाविद्यालयीन विद्यार्थिनीची भेट 25 वर्षीय विकासशी झाली. दोघांमध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. विकासनं मुलीशी लग्न करण्याचे वचन दिले होते. बंगळुरू दक्षिणचे पोलीस अधीक्षक श्रीनिवास गौडा यांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित विद्यार्थिनी आणि आरोपी एकमेकांना ओळखत होते. ते एकाच वसाहतीत राहत होते आणि एकाच समाजाचे होते. या जवळीकतेमुळे सुरक्षिततेची एक खोटी भावना तरुणीच्या मनात निर्माण झाली होती. पोलिसांच्या अहवालानुसार सप्टेंबरमध्ये विकासने त्या मुलीला मगदी येथील आपल्या घरी बोलावले. तिथे विकासने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. पीडितेला कल्पना नसताना विकासने हा प्रकार गुपचूप आपल्या मोबाईल फोनमध्ये रेकॉर्ड केला. त्याचा वापर त्याने नंतर तिला धमकावण्यासाठी एक शस्त्र म्हणून केला. ऑक्टोबरमध्ये परिस्थिती आणखी चिघळली, जेव्हा विकासने त्या फुटेजचा वापर करून किशोरवयीन मुलीला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. व्हिडिओ सोशल मीडियावर लीक करण्याची धमकी देऊन त्याने तिला आपल्या घरी परत येण्यास भाग पाडले. याच भेटीदरम्यान विकास आणि त्याचे दोन साथीदार प्रशांत आणि चेतन यांनी पीडितेवर सामूहिक बलात्कार केल्याचा आरोप आहे. या टोळक्याने सामूहिक बलात्काराचे चित्रीकरण करत ते फुटेज व्हायरल करण्यास सुरुवात केली. जेव्हा पीडितेने अखेरीस विकासच्या सततच्या मागण्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्याने बदनामीची धमकी देत तो व्हिडिओ इंस्टाग्रामद्वारे तिला पाठवल्याचा आरोप आहे. छळ असह्य झाल्याने बुधवारी पीडितेने आपल्या कुटुंबाला ही गोष्ट सांगितली. त्यांनी तात्काळ औपचारिक तक्रार दाखल करण्यासाठी मगदी पोलीस ठाण्यात संपर्क साधला. गुरुवारपर्यंत पोलिसांनी तिन्ही आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक केली. अधिकाऱ्यांनी फॉरेन्सिक तपासणी करण्यासाठी आणि हे व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर किती मोठ्या प्रमाणावर शेअर केले गेले होते हे निश्चित करण्यासाठी आरोपींचे मोबाईल फोनही जप्त केले. आम्ही गुन्हा दाखल करून तिन्ही आरोपींना अटक केली आहे, असे SP Shrinivas Gowda यांनी सांगितले. त्यांनी सामूहिक बलात्कार करण्यापूर्वी तिला ब्लॅकमेल करण्यासाठी तिच्या खाजगी फोटोंचा गैरवापर केला. या तिघांवर भारतीय न्यायसंहितेअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.